वर्ग शिक्षकाने रागवल्याच्या कारणावरून दहावीच्या विद्यार्थ्याने गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या विद्यार्थ्याने आत्महत्या करण्यापूर्वी सुसाईड नोट लिहून ठेवलं होतं. मृतकाचे नाव विनायक राऊत असे आहे. विनायक बजरंग विद्यालयामध्ये दहावीमध्ये शिक्षण घेत होता. या घटनेने बुलढाण्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. विनायक शाळेत गेला, यावेळी वर्ग शिक्षकाने त्याला रागावले. वर्गात काही प्रश्न विचारले असता उत्तरे आले नाही. त्यावरून वर्ग शिक्षक रागावले. तुझ्या आई वडिलांना सांगतो, अभ्यास करत नाही हे मी सांगेन असं म्हटलं. यावरून मधल्या सुट्टीत विनायकने गावाजवळील शेतामध्ये जाऊन गळफास घेत आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्याने सुसाईड नोटही लिहिली. यामध्ये सूर्यवंशी या वर्ग शिक्षकाने मला रागावले, आई वडिलांवरूनही बोलले, त्यामुळे मी फाशी घेत आहे असं लिहिलं आहे. ही घटना बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील वसाडी गावातील जय बजरंग विद्यालयात घडली आहे. या प्रकरणी पिंपळगाव राजा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून संबंधित सूर्यवंशी नावाच्या शिक्षकाला ताब्यात घेतलंय. विनायकने आपलं जीवन संपवण्याआधी त्यामागं काय कारण आहे याबाबतची सुसाईड नोट लिहून ठेवली होती. खिशात सापडलेल्या चिठ्ठीत शिक्षक सूर्यवंशी यांनी मानसिक छळ केला, तसेच त्याच्या पालकांविषयी अपशब्द वापरून अपमान केल्याचे नमूद करण्यात आले. या घटनेनंतर नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी शाळेत धाव घेत शिक्षकाला जाब विचारला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत शिक्षक सूर्यवंशींना ताब्यात घेतले आहे. ग्रामस्थांनी सांगितले की संबंधित तीन शिक्षक यापूर्वीही अशाच प्रकारे गैरवर्तन करत होते. त्याविरोधात तक्रार करूनही केवळ बदली करून पुन्हा वसाडी येथेच नियुक्ती करण्यात आली होती. या प्रकरणी पिंपळगाव राजा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.